मंदाबाई, ओ मंदाबाई, मंदाबाई हो. अमाय, घरात कोणीच नाही का बाप्पा? कोणीच आवाज नाही देऊन राहिलं. काय होय हो रश्मी, किती वेळची आवाज देऊन राहिली? हा, एवढी मोबाईलमध्ये धुवून राहतं का कोणी आलं गेलं पाहतही नाही. किती वेळची आवाज देऊन राहिली मी मंदाबाई मंदाबाई करून, एक आवाज नाही येत ना, पाहत नाही. कायची धुन आहे बाप्पा हे मोबाईलची? अहो रंजना काकू, मी बिग बॉस पाहून राहिली होती ना. हां, बिग बॉस पाहून राहिली होती मी. हां, म्हणून नाही काय चांगलं नाही का लागते त्याच्या गोष्टी, हां, म्हणून त्याच्यातच ध्यान होता. हां, काय म्हणून राहिला तर तुम्ही? काय म्हणून राहिला मग आईले? अव काहीच नाही म्हणून राहिली मी. तू आईले बोलून दे ना, बोलून दे बरं. काय करू राहिली तू आई? घरात नाही दिसून राहिली ना काही नाही. अहो रंजना काकू बाई स्वयंपाक करून राहिली ना, अंतर आहे ते स्वयंपाकघरात. हां, तिकडे काही आवाज जात नाही. स्वयंपाकघरात? स्वयंपाकघरात काय करू राहिली ते? काऊन, राधिका कुठे गेली? आता इले काय सांगू, इले सांगन ते साऱ्या गावात पेरन आणि मै आई काही बोलन आणि मी काही बोलन आणि मग आम्ही खोटं पडलो तर मग मी काही बोलत नाही, मै आईलाच बोलू देतो. आता मै आई काय म्हणते तर. अं, अहो माय माझे सांग ना, तू आई स्वयंपाकघरात काय करू राहिली? बोलव ना तू आईले. हो काकू, देतो ना आवाज देतो, बसा तुम्ही बसा, येते आई. ह्या बाईले काही कामधंदा आहे नाही, दिवस नाही निघाला तर याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी, याच्या घरची पंचायती त्याच्या घरची पंचायती, याले काही कामधंदा आहेच नाही. चालल्या उठल्या आणि सुटल्या कोणाच्याही घरी. काय गरमी होती बाप्पा या स्वयंपाक खोलीत, एवढा वेळपर्यंत पूर्ण तर घामाने मी भिजून गेली. हां बरोबरच म्हणे रश्मी, लयच गरमी होती म्हणे इकडे म्हणे. पण राधिका कशी काय स्वयंपाक करे बाप्पा एवढा वेळपर्यंत इथं उभं राहून, काय माहीत. एखादा फॅन गिन काही काहीच नाही. राधिकानं तर कधीच नाही म्हटलं का आतेबाई काही गरमी होते का काही होते का फॅन लावून द्या, काहीच नाही. एवढ्या गरमीत स्वयंपाक करते. मी तर हालतची बेहालत होऊन गेली या गरमीत उभं उभं राहू राहू आणि स्वयंपाक करू करू. आता केव्हा येते राधिका हे आणि केव्हा नाही काय माहीत. आता तो पिंट्या तर म्हणे जास्त दिवस काही राहील नाही म्हणे, तिचे बाबा नाही आहे तर दोन तीन दिवस राहील म्हणे आणि येऊन जाईल म्हणे. पण काय दोन तीन दिवस तर झाली, पण तिचा तर याचा काही पत्ताच नाही, फोन नाही ना काही नाही. काय माहीत येते का नाही येतं. पण जर नाही आली तर किती बेकार काय हाल होईन आमचे घरात. आई आई झाला का स्वयंपाक? हो झाला ना. आणि त्या केली का तिकडची आवरावर केली का तिकडची, का बसलीच होती मोबाईल घेऊन? केली ना सगळी आवर वर केली, झाडझुड केली, सगळं झालं. ते नाही काय रंजना काकू आली, काय म्हणते काय माहित तुला, बोलव म्हणे तू आईली म्हणे. अमाय ते काय म्हणते, कायसाठी आली ते? थांब येतो मी, येतो, जाय तू, येतो मी मागून. अमाय ते जर राधिकाचं विचारण तर काय सांगन बापा तिले, आणि या रश्मीनं काही सांगितलं गिंगतलं का काय माहीत. हां राधिकाचं विचारण तर काय उत्तर देईन मग मी तिले? जाऊ दे, काय नाही विचारते ते, काही काम गिम असेल म्हणून आली ते. चल पाहतो बरं जाऊन काय म्हणते काय नाही तर. अमाय रंजनाबाई केव्हा आल्या तुम्ही? कसं काय? अहो मंदाबाई काहीच नाही, बसली होती, कामं गिमं झाले तर म्हटलं येतो म्हटलं मंदाबाईच्या इकडून म्हटलं, म्हणून आली बाप्पा मी इकडे. हां बरं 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 केलं ना आली तर, दोन शब्द बोलणं होते, तसं आता काही येणं होत नाही. हां बरं केलं. पाणी किनी घेतलं काय का बोलू रश्मीच्या हातानं पाणी?
कुठं हो माय, मी तर घरात येऊन गेली बाहेरून, तर तुझी पोरगी मोबाईलातच होती धुवून आवाजच देऊन राहिली मंदाबाई मंदाबाई मंदाबाई. पण तुझ्या पोराईनं काही कानावर घेतलं नाही. मग म्हटलं जाऊ दे म्हटलं. तर मग पाहिलं तिनं तर म्हटलं मला तर म्हणे आईले बोलून आणतो म्हणे. तर म्हटलं आई आण म्हटलं आईले बोलून. तर मग तुला बोलवायला गेली ते पाणी नाही दिलं ना काही नाही दिलं बाई, मला तहान तर लागलीच होती. हे रश्मी ना या, तिचं लक्ष नसेल तू इकडे म्हणून तर अं, थांब मी पाणी बोलवतो रश्मीच्या हातानं. रश्मी, रश्मी, काय बाई काय म्हणून राहिली? अहो रश्मी, रंजना काकू आली आणि त्या तिला पाण्याचं नाही विचारलं ना काही नाही. हां तिला किती तहान लागली म्हणते, जा बरं पाणी आण बरं तिच्यासाठी एखादा प्याला भरून. पहा मैत्रिणीच्या येते आणि कामाला मला लावते. हां काही इच्छा इथं आली तर एवढी तहान लागली असेल का इथले वज्जरच तहान लागाले. इथंच तर घर आहे पप्पा, का एक दोन किलोमीटरवरून आली पायदळ पायदळ चलत, तिला तहानही लागून गेली. अशा राहते बाया, कामं सांगते फक्त, बाकी ते काहीच नाही येत. अगं रश्मी आणतं काय पाणी आण? हो आणतो ना आणतो. हां बस तू गोष्टी करते त्याच्यासोबत, मी आणतो. हां काऊन मंदाबाई स्वयंपाक तू करून राहिली होती, तू सून गुण कुठे गेले? आता काय सांगू माय तुले रंजनाबाई माझ्या घरची कहाणी. म्हटलं पोलीस एक झापड काय मारली म्हटलं माझ्या पोरानं तिले, तर बॅग किक भरला आणि चालली गेली बाप्पा निघून घराच्या बाहेर. आणि वेळ किती होऊन राहिला होता, रात्र होत आली होती तरी निघून गेली म्हटलं घराच्या बाहेर, आणि आली नाही तीन चार दिवस झाले. अमाय तर कायच्यावर मारलं त्यानं? हां काय झालं होतं असं का माराठोकी होऊन गेली आणि चालली गेली तू सून? काय झालं होतं घरात तुया? अमाय रंजनाबाई काय सांगू तुले, अ, मस्त आराम करत राह म्हटलं आणि मला करायला लावे घरचे कामं. आता तुला तर माहीत आहे माझ्याकडून घरचे कामं होते काय, आणि काय म्हणते तर घरचे कामं करू करू मी माझी तब्येत काही बराबर लागून नाही राहिली होती. आणि ते पाहिलं माझ्या पोरानं, आणि तो आला होता कामाहून, मग गरमच झाला तो का काय आईले कामं करायला कशी लावून राहिली म्हणून. आणि मग काय विचारतो तू, मग वादच झाला. आणि मग रागा रागात त्यानं तिने एक झापड मारली तर तन तन चाललीच गेली बाप्पा माहेरात. एक झापड? अहो एक झापडीत एवढं होते काय? तू इसून दिसली मला त्या दिवशी जातानी, आणि तिच्या हाती बॅगही होता गुलाबी कलरचा, आणि चांगलंच सुजला होता तिचा चेहरा, तिच्या हातापायावरही लय वय होते. आणि काय म्हणतो बाई तू एकच झापड मारली म्हणून? हा आणि हे काही तूही बरोबर नाही दिसून राहिलं बाई मला, तूही मला खोटी बोलल्यासारखीच वाटून राहिली. मी काय खोटी बोलन? हा जशी होती मैसून तशी सांगत तुले. आणि तुला मोठी सवय आहे चकवाशा करायची, याच्या घरी जाऊ दे त्याच्या घरी जाऊ दे, त्याची सून काय करून राहिली याची सून काय करून राहिली. आता जशी होती तशी सांगितले तुले. आणि तुला जर माहीत होतं का मैसून गेली म्हणून तर मग काय आली तू विचाराले मला? विचारासाठी माझ्या जडत्यावर काय मीठ टाकून राहिली होती काय तू? अगं मंदाबाई तू नेहमी नाही काय उलटच विचार करतो, उलटा विचार करायले. अगं मी तुला दोन गोष्टी सांगासाठी आली का सून सूनच राहते, तू किती काही करशील ना तर म्हटलं सूनच येते शेवटी, पोरी बारी नाही येत, पोरी बारी तर त्याच्या घरच्या राहते. पहिले करायला म्हटलं सूनच येते, आणि सुनीसोबतच तू अशी करशील तर कसं होईल? आता तर तू एका पोराचंच झालं म्हटलं, आणि एक पोरगं तर दूर शिकून राहिलं. हा आणि दोन दोन सुना कशा सांभाळशील तू? आणि काय मारलं त्या पोरीले एवढं मोठं, तिला एवढा मोठा चेहरा सुचला होता, मार जनावरासारखं मारलं तिले. हा आणि म्हटलं तुझी सून काही वज्जरच बदमाश नाही आहे काही, वज्जर बदमाश असाले माझ्यासारखी सून तर आहे नाही तुही. मला जशी भेटली तर एवढी चांगली सून असून तुम्ही एवढा अत्याचार करून राहिले तिच्यावर बिचारीवर. हा तुम्हाला अकला राहिले पाहिजे ना.
आता बिचारीले बाप नाही काही नाही, हा आणि तुम्ही तिच्यासोबत असे करून राहिले. आणि काय ले काय एवढं हे केलं? अहो रंजनाबाई, सगळ्याच्या घरची परिस्थिती त्यालाच माहीत राहते, लोकांना थोडी माहीत राहते. आता तू तुझ्या तोंडाने सांगतं की तू सून बदमाश आहे म्हणून, आता आम्हाला काय माहीत ते बिचारी चांगली असं आणि तूच तिला सांगतं म्हणून बदमाश. आता तशीच गोष्ट आहे. आता मी तुला सांगून राहिली की मी सून चांगली नाही तर तू लागून नाही देऊन राहिली. आता ज्याच्या घरचं त्यालाच माहीत राहते. आता तू काही जास्त चकवाशा काही करू नको आणि जाय बाई जाय घरी जाय आणि मला कामं करू दे. कामं पडले आहे मय, स्वयंपाक करू राहिली होती मी, स्वयंपाक करता करता आली. बाईले म्हटलं काही कामधंदे आहे नाही, स्वतःच्या दोन पोळ्या केल्या आणि याच्या तरच्या घरी घुमते. हे बोलू दे ते बोलू दे, तिचं सुनीचं करू दे, हिच्या सुनीच्या गोष्टी करू दे, बस तेवढंच काम उरलं आता ह्या गावात बाईले. अगं मंदाबाई, मी काही तुझ्या घरी चकवाशा करायला नाही आली होती, जास्तीच्या गोष्टी करायला. तुला दोन गोष्टी समजावायला आली होती. तू सून दिसली होती मला जातानी, बिचारी रडत रडत चालली होती, म्हणून मला कदर आली तुई. सांगतो म्हटलं दोन गोष्टी, पण तू तू तर काही ऐकायलाच तयार नाही आहे. जाऊ दे ना, तू घे ना आता टोले घर ना घरचे कामं मला काय करायला लागते. स्वतःच्या सुनीले पाठवून दिलं आणि घेऊन राहिली आता टोले. कर मग घराचे कामं सगळे, बसव तुझ्या पोरीले. दोन गोष्टी सांगा तर बाया आपल्यालाच बोलते, आपल्याला बोलायले. पाहत बस तुझ्या काय आहे ते. अहो रंजनाबाई, मी काही तुम्हाला आमंत्रण दिलं नव्हतं का या माझ्या घरी मैसून गेली म्हणून. तुम्हीच आल्या स्वतःच्या मनानं आणि तुम्हीच चालला स्वतःच्या मनानं. पहा तुमचं काय आहे ते. पण इकडचं काही एवढा विचार करू नका, तुम्ही तुमच्या घरचा विचार करा. तुमची पण सून गेली म्हटलं, सून झाले, पहा तुमचं काय आहे ते. स्वतःच्या घरात अंधार आणि लोकांच्या घरी उजेड करते, अशा बाया राहते. हं, भलायचा तर जमानाच नाही आहे या. भोगू दे, त्याला जे करायचं आहे ते करा. काय आहे आपलं? बायले काही कामधंदे नाही आहे, उचाके धंदे करायला बसलाय फक्त खाली पिली. एवढे कामधंदे नाही आहे तर मग काम करायला जाऊ लोकांच्या घरी भांडे भांडे घासाले. त्याच्या घरी जाऊ दे, उचाके धंदे करू दे, त्याच्या घरी जाऊ दे. हा फक्त एवढेच काम उरले वाटते. का बाई कुठे गेली तुझी मैत्रीण रंजना काकू? पाणी गिनी पेत नाही का म्हणा? हा रश्मी ते पाणी प्यायला नाही आली होती, उचाके धंदे करायला आली होती. जाऊ दे गेली ते, ताण गिन काही नाही लागली होती तिले, जास्तीच्या गोष्टी करायला आली होती ते इथं, जास्तीच्या गोष्टी करायसाठी. वाटलंच मले टच टच बोलून राहिली होती ना मले, टच टच बोलायले जसं तिच्या घरचंच खाऊन राहिली मी घरचं खासाठी. म्हटलं मी माय मायबाबाच्या घरी राहतो, त्या आजूबाजूवालेच फरक पडून जाते, याचंच पोट दुखते, पोट दुखाले. काय होईल या घराचं काय माहीत. आता घरात तर घरात, या घराच्या बाबतीत बाहेरही गोष्टी होऊन राहिल्या, काय करावं काय नाही काही समजत नाही.
काय झालं गो मंदा? अं, हे रंजनाबाई कोण गेली बाप्पा? एवढ्या रागा रागानं तनतनच चालली होती तिथं, बडबड करून राहिली होती. काय झालं, कशासाठी आली तिथे?
उचाकी धंदे करायसाठी आली होती, राधिकाचं विचारून राहिली होती. राधिका दिसली म्हणते काल तिने जातानी, तर तिच्याच विचारायला आली होती. पहिले तर असं विचारलं का तिला माहीतच नाही, आणि मग मी सांगितलं तर मलाच बोलायला बसली, बोलायला बसाले तसं तसं बोलून राहिली मला कुकरच्या कुकडे.
बरोबर तर बोलून राहिली असेल मग. गलती तू आहे तर तुला नाही बोलून तर कोणाला बोलत? हा तूच चांगली राहिली असती ते घरात सुख शांती नांदली असती म्हटलं. तूच चांगली नाही आहे ना.
बरोबर आहे ना? तुम्ही मलाच बोला, सारे मलाच बोला म्हटलं. मॅच केलं सगळं, सगळं मॅच केलं, माझ्याच दोष आहे. तुमचा तर काही दोषच नाही आहे, तुम्ही तर काहीच नाही केलं, फक्त माझ्याच दोष आहे ना, एकटीचा एकटीचाच दोष आहे.
हा जाऊ दे, स्वयंपाक झाला काय? जेवायला दे मला, भूक लागली. आण बरं ताट वाढून, मी हातपाय गीतपाय धुवून येतो.
हा झाला स्वयंपाक. रश्मी जाय बरं, ते बाबाला ताट आणून दे बरं, जेवण करेन ते. हे पाय आई, मी पूर्वी झाडझूड केली, पोचा लावला, आता अजून मला कामं करायला लावतं काय? आता मी कामं किमं नाही करत, आता मी पाठ दुखून राहिली, पूर्ण कंबर दुखते म्हटलं, एवढं मोठं घर झाड झाडू आता काहीच नाही करत मी. जाय तूच ते बाबाला ताटही दे आणि जेवायलाही दे, आम्ही जातो तिकडे, झोपतो जराशी, आराम करतो.
अहो म्हणता तुला हेच सांगून राहिलो होतो मी. पाय म्हटलं आता हा त्या तिले लाडा लाडानं लाडा लाडानं पार बिघडून टाकलं म्हटलं. हा एक कामाची नाही राहिली ते. आणि पाय ना आता हा बापाले ताटे नाही आडून वाढू शकत ते पोरगी, तर मग काय कामाची कामाची असाले. तुला हेच तर गोष्ट समजून राहिलो होतो मी. तुला असं वाटते का मी तिचं वाईटच चित्तो काय? पण मी कायले वाईट चितन हो तिचं वाईट चिताले. हा आता ते बनून गेली एक नंबरची आयदी, तिले करायला नाही पाहिजे कामं. हा आता राधिका होती तर सगळं काही जमे, आता तिलाही हाकलून दिलं बिचारीले, हाकल्याले तिच्या नाकी दम आणला होता. हा अहो तू समज म्हणता समज, मी काय बोलतो तर तुझ्या काही लक्षात येऊन नाही राहिलं. आणि जेव्हा येईन ना तुझ्या लक्षात तर मग तू मला म्हणशील का नाही तुम्ही बरोबर होते म्हणून.
मला काही जास्तीच्या ज्ञानाच्या गोष्टी तुम्ही काही देऊ नका. तुम्हाला भूक लागली ना, मी देतो तुम्हाला वाढून. बसा तुम्ही, या लवकर, हातपाय गीतपाय धुवून आणि बसा इथं, मी आणतो ताट. सगळे घरातले लोक आपल्यालाच ऐकवते, आपल्याला ऐकवाले, जसं काय आपल्याला डोकं आहेच नाही, यायलेच आहे साऱ्या गावाचं, साऱ्या गावाचं डोकं असाले.
अहो म्हणता तुला समजत काऊन नाही? हा हे सगळं म्हटलं रश्मीच्या याने होऊन राहिलं आपल्या घरात. ते जर तिच्या सासरी चालली गेली ना तर हे घर म्हटलं पहिले सारखंच खुशाल राहील, खुशाल राहिले. पण तुला केव्हा लक्षात येईल तो देवच जाणे.
काय लोक आहे बाप्पा, हा लोक असाले, लोकांना चांगल्या गोष्टी सांगा तर लोक आपल्यालाच बोलते, आपल्याला बोलाले. आपण असा विचार करतो का आपण जे भुगतलं ते लोकांनी नाही भुगतलं पाहिजे, त्याच्या घरी असे तमाशे नाही झाले पाहिजे, तर आपण दोन गोष्टी सांगतो त्याले, पण कायचं ते तर उलटे आपल्यालाच बोलायला बसते. मामा हे रंजनाबाई कोण अशी बडबड करून राहिली बाप्पा, आणि एवढ्या रागात काय झालं आणि कुकडून येऊन राहिली हे? हो रंजनाबाई काय झालं, काऊन चालली बाप्पा एवढ्या रागात, कुठे चालली? अमाय काय सांगू तुले, काही म्हटलं खरं नाही आहे म्हटलं लोकांचं, लोकांना चार गोष्टी चांगल्या सांगा तर लोक म्हटलं उलटे आपल्यालाच बोलते बोलाले. आणि पाय ना आता त्या तिकडे गेली होती ना मी मंदाबाईच्या घरी, तर मार टचा टचा बोलली म्हटलं, आणि डायरेक्ट जायचंच म्हणून दिलं मला घरातून. मी काय तिच्या घरी काय खाली गेली होती काय खाली जासाठी? अमाय बाई, पण रंजनाबाई तू गेलतीस काय रे तिकडे, काय गेली होती तू, काय काम पडलं होतं तुले तिथं जायचं? अहो माय मन नाही लागलं मला, नाही काय दोन तीन दिवस झाले तिची सून दिसली होती, बॅग गिग भरून चालली होती ते, मला वाटते तिच्या माहेरी चालली होती ते. आणि नाही काय तिला लय मारलं पिंट्यानं, मारलं म्हणते चांगलंच मारलं हो पोट्टीले जनावरासारखं, आणि बम लागले होते, वय वय होते तिच्या अंगावर, तिचा चेहराही सुजला होता. आता मन लागलं नाही, आता ते रश्मीच्या यानं भांडणं होऊन राहिले तिच्या घरात, आणि म्या म्हटलं काय झालं काय नाही तर विचारतो म्हटलं, समजवतो म्हटलं तिले का असं करायचं नाही बाई, असं तसं सांगतो म्हटलं दोन गोष्टी. पण कायचं तेच मला सांगून राहिली, स्वतःच्या घरात अंधार म्हणते लोक उजेड करायला जाते म्हणते, अशी म्हणून राहिली ते. सांग मला. अव पण तिच्या घरी भांडणं कोण झाले तर तिची सून तर मस्त आहे हो. आपण तिच्या घरी गिरी गेलो ना तर मस्त करते ते, आदर गिदर करते, पाणी गिनी देते, मस्त बोलते आपल्यासोबत. अव तिची सून चांगली आहे म्हणून तर गेली होती माय मी तिला समजावाले. हा चांगल्या पोरीचं असं झालं तर मन दुखते ना कोणाचंही, मन दुखाले. आता त्या पोरीले म्हटलं पंधरा वीस दिवस राहिली ते तिच्या सासरी, रश्मी तिची पोरगी, हा आणि येऊन बसून गेली इथं आणि इथं बसली राहते. आता ते सविता सविताही भेटली होती मला आणि निकिताही भेटली होती त्या दिवशी. त्या म्हणे आम्ही जातो म्हणे कधी कधी म्हणे त्याच्या घरी म्हणे. तर म्हणे ते पोट्टी नुसते मोबाईल घेऊन बसली राहते. आणि म्हटलं हे तिची सून राधिका दिवसभर कामं करते, दिवसभर कामं करायला. आणि तुला माहित आहे काय आज काय म्हणून राहिली होती ते म्हणे मला कामं करायला लावते म्हणे. त्या पाहिलं काय कधी एवढ्या दिवसात तिचं लग्न झालं तेव्हापासून ते राधिका आली तेव्हापासून तिला कामं तरी केले काय घरचे? मार खोटं बोलू बोलू बिचारीले मार खाले लावला. हा आणि ते पोट्टही कसं पप्पा पिंट्या मार ऐकून राहिला, मार ऐकून राहिला मायची आणि बहिणीची, बायकोचं तर काही वाटतच नाही त्याले. हो काय हो रंजनाबाई, अशी गोष्ट आहे काय ते? आणि ते मोबाईल घेऊन बसते ते काय लेकरू गिकरू आहे काय बाप्पा? लेकरू गिकरू आले मोबाईलच घेऊन बसते म्हणते. एवढी मोठी पोरगी, लग्न मग्न झालं, आता बाई झाली ना ते मोबाईल घेऊन काय करते बाप्पा दिवस रात्र दिवस रात्र? अहो नुसती मोबाईल मध्ये घुसली राहते. आता मी गेली होती ना घरी तर तिची माय स्वयंपाक करून राहिली होती. आता बरा होऊन राहिला तिच्याकडून स्वयंपाक आणि सून राहतं काहीच नाही होय. आणि काय म्हणते तर मी म्हणून राहिली मंदाबाई मंदाबाई कुठं आहे व कुठं आहे व, तर ते पोट्टी म्हटलं मोबाईलात घुसली. तर एकदमच मी तिच्या जवळ गेली तर तिला म्हणतो काऊन म्हणतो मोबाईलातच ध्यान आहे का तुया? तर म्हणते मी बिग बॉस पाहून राहिली म्हणते. आता ते बिग बॉस मध्ये पाहू पाहू बिग बॉसातले कसे भांडते तसेच भांडून राहिली ते एका एका सोबत आणि तसंच दिमाग लावून राहिली असं. आणि दिमाग लावलो केलं घरचं वाटोळं. आणि तिची आई आली म्हटलं त्या गोष्टी. हा आणि तिच्या आईने काही तिच्या व्यतिरिक्त काही सांगितलं ना तर भलं बेकार वाटते, बेकार वाटायले. मग काय करावं काय माहित पप्पा. आपण तर चांगलं सांगतो लोकांना, पण लोक काही ध्यानात घेत नाही. त्याच्यानं आपण तर सांगणंच सोडून दिलं आता. आता कोणाच्या मधात बोलायला काही पुरत नाही. ज्याला जसं वाटते तसं करा आणि नाही वाटत तर नका करू. आपलं काम होतं त्या राधिकाच्या यांना दोन गोष्टी सांगायचं. अशी आहे राधिकाची कहाणी. जर का तुम्हाला आमची कहाणी आवडत असेल तर प्लीज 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 आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. आणि तुम्ही आम्हाला खूप कमेंट करून राहिले, आम्हाला तुमची कमेंट खूप आवडत आहे. अहिरे ताई आहे, मेश्राम ताई आहे, धुळे ताई आहे, यांच्या कमेंट तर खूपच असतात आणि पुष्कळ कमेंट असतात त्यांची आणि आम्हाला यांची कमेंट वाचण्यात खूप आनंद येतो. तर आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि आम्हाला प्रतिसाद देत राहा. धन्यवाद.